रेणुका म्हणजे एकविरा आणि एकविरा म्हणजे रेणुका असा उल्लेख पुराणात सापडतो दैवत एक असले तरीही त्या दोन्ही देवीची नावे स्थान वेगवेगळे आहे आता दोन्हीही स्थळ म्हणून प्रसिद्ध आहेत दोन्ही स्थळांची एक वेगळी ओळख आहे वेगळी प्रचिती आहे काढल्याची आई श्री एकविरा म्हणून तर माहूरची श्री रेणुका म्हणून प्रसिद्ध आहे सर्वत्र देवींची विविध नावे असली तरी शेवटी ही सर्व देवी पार्वतीतच रूप आहे राजा रेणू काशीत राज्य करीत होता त्याच्या पत्नीचे नाव भाग्यवती ती दुर्गेची नेहमी उपासना करीत असे राजा राणेला बरीच मु बरीच वर्षे मुलं नव्हती त्यासाठी ते त्यांनी पुत्रकामेष्टी यज्ञ केला या यज्ञाचे फळ म्हणून त्याला एक मुलगी झाली त्रिचैत्र शुद्ध पंचमी शुक्रवारी जन्मली राजाचे नाव रेणू असल्याने मुलीचे नाव त्यांनी रेणुका ठेवले रेणुकेचे पाळण्याचे नाव कमली असे होते ती दिसायला फार सुंदर होती पुढे ती मोठी झाल्यावर राजनीतीचे स्वयंवर करण्याचे ठरवले स्वयंवरासाठी तिन्ही लोकांतून अनेक मान्यवर मंडळी आली अनेक राजे महाराजे या सोहळ्यासाठी उपस्थित झाली स्वयंवर उपवर्ण केले जेव्हा दगनी ऋषींना वरले आणि त्यांना वरमाला घातली रेणुकाला पाच मुलं झाली त्या पाचांची नावे रुमावंत सुशेषा वसू विश्वासू आणि परशुराम असे आहेत एका दिवशी रेणुका नदीवर गेली असता तिला तिकडे नामक नामगंधर्व आपल्या प्रेयसीसोबत जलक्रीडा करताना दिसला ते अतिशय मादक पाहून माता रेणुका हरवून गेली तिकडे ऋषी जमादाग्नी दा, जमा रेणुकेची बराच वेळ वाट पाहत होते आपल्या पतीव्रता पत्नीला का उशीर झाला म्हणून शंकाकुल ऋषी जमादाग्नीने अंतर्ज्ञानाने पाहिले घडलेला प्रसंग त्यांच्या ध्यानात आला त्यामुळे त्यांचा रा अनावर झाला ते, ते संतापले त्या अपराधाची शिक्षा म्हणून जम्मदाग्नी ऋषींनी रेणुकेश आई रेणुकेस आई ठार मारण्याची आज्ञा आपल्या चार मुलांना केली चारही मुले मातृभक्त असल्यामुळे मा त्यांनी आज्ञा नाकारली त्यामुळे जमद आणखीन आणखी न चिल्हे आपल्या चारही मुलांना शाप देऊन अग्निने जाऊन भस्म केले तेवढ्यात बाहेर गेलेला परशुराम तेथे ते आला त्यांनी ते झालेला प्रकार परिस्थिती बारकाईने पाहिली आणि रामाने वडिलांची आज्ञा शिरसावध मानून आपल्या परशुने आईचे धड वेगळे केले परशुरामाने केलेल्या धाडसह ऋषी खुश झाले त्यांनी परशुरामास वर बांगणे सांगितले आपल्या आईवर आणि भावनावर असलेल्या प्रेमापुढे त्यांनी आपल्या आईस व भावंडांना जीवनदान नेण्यास सांगितले परशुरामाची विचारशक्ती ऋषींना आवडली त्यांनी परशुरामाची इच्छा पूर्ण केली मृत जीवित झाले मात्र रेणुकाचे मस्तक चिन छिन्न विछिन्न झाले होते त्यामुळे परस्त्रीचे मस्तक जोडून रेणुके जीवनदान दिले या त्या कार्याची नोंद साऱ्यांनीच घेतली होती घेतली म्हणून परशुराम हे नाव लौकिक झाले रेणुका आपल्या संसारात पुन्हा मग्न झाली रेणुकेस एक बहीण होती तिचा नवरा सह सा, सहस्राजून हा नर्मदा काढचा महेशपती महिष्मती नगरीत राज्य करीत होता एकदा सह सा, सहस्राजून राजा सैन्यासह भ्रमती करीत असताना त्याला भोजनाचे आमंत्रण ऋषी जम्मा पाठवले राजा व राजेची सेना थकून आश्रमात आली ऋषीने त्यांचे स्वागत केले आश्रमातील पंचपक्वान जेवून तृप्त झाले राजाला जेवण खूप आवडले त्यांनी चौकशी केल्यावर कळले की आश्रमात कामधेनू आहे सहस्राजूने लोभाने कामधेनू मागितले पण ऋषी जमा तप व सामर्थ्याने कामधे मिळवली होती त्यामुळे ती कशी देणार हे शक्य नाही म्हणून सांगितले राजा हाट, राजा हट्टाला पेटला मग त्यांनी आपल्या सैन्यांच्या जोरा युद्ध करून कामधेनू मिळवण्याचा प्रयत्न केला परंतु कामधेनूच्या शक्तीने आश्रमवासियांनी सहस्राजूंना पि पिटावून लावले राजाने तेथून पळ काढला पण त्यामुळे राजा खूप चिडला राजाचा झालेला पर्व त्याला सण होईना म्हणून डाव धरलेला सापासारखा राजा, दा सापा राजा। सहस्राजून जम्मदाग्ने ऋषींच्या आश्रमावर अचानक हल्लाबोल केला अचानक झालेल्या हल्ल्यात ऋषी जम्मदाग्नींचा वध केला नंतर मेहुनी रेणुकेवर एकवीस मेहुनी रेणुकेवर एकवीस के वार केली त्यावेळी परशुराम तिथे नव्हता परशुराम आलो त्याला हे दृश्य दिसले ते फार विचित्र होते आश्रमाची पटधर झाली ते सर्व परिसर अस्तव्यस्त झाला होता तर एका बाजू जन्मदाते पिताचे प्रेत पाहून पा। परशुरामने शब्द झाले तेव्हा रेणुका युद्धली हे क्षत्रिय सहज सहस्राजून माझा पराक्रमी राम एक एकवीस वेळ ही पृथ्वी निष निश्व... निक्षत्रिय करेल परशुरामाने आपल्या आईची आईची इच्छा व दिलेला शब्द पाळला त्यांनी असं वचन दिले की तुझी सर्व इच्छा पूर्ण करेल परशुरामाने कावड करून एका बाजूला जखमी आई तर दुसऱ्या बाजूला पित्याचे प्रेत घेऊन तर पित्याच्या अंत्यविधीसाठी तो पवित्र भूमी शोधत निघाला सह्याद्रीच्या पर्वताच्या पायथ्याशी माहूर गंगेच्या तीरावर नांदेड जिल्ह्यात किनवट तालुक्यात पोहोचला हाच परिसर आपल्या पित्याचा अग्नी दिला आता रेणुका त्या सती जाण्यास निघाली आपली माता आपल्याला सोडून सती झाली आहे तो फार दुःखी झाला त्याला तो क्षण आठवला वडिलांच्या सांगण्यावरून आपण आपल्या आईचे शिरच्छेद केले पण वडिलांनी दिलेल्या वरामुळे ती पुनर्जीवित झाली पण आताचा प्रसंग वेगळा होता आई रेणुका माता जखमी अवस्थेत होती आवडील बन्नावस्थेत आणि त्यातही आई सती चालली होती एका वेळी इतके दुःखद प्रसंग परशुरामवर आले त्यामुळे तो व्याकुळ झाला होता रेणुकेने आपल्या मुलाचे मन जाणले तिने त्याला खूप उपदेश केले त्यामुळे परशुराम स्थिरावर मातेच्या मातेच्या आज्ञेने त्यांची पित्या त्यांनी पित्याच्या चित्तेस अग्नी दिले अग्नी दिली नंतर त्याच चित्तेस आपली आई सती जाणार हृदय भेदक तो प्रसंग पाहायला लागू नये म्हणून परशुराम तिथून दूर गेला सहा महिन्यांनी मात्या क्रियाक्रम काढण्यासाठी माहूर येथे आला प्रत्यक्ष दत्तात्र्यांच्या हस्ते श्राद्धविधी पार पडली माहूर गडावरील रेणुका अर्थात देवीची मूर्ती आहे मातेची स्मृती म्हणून परशुरामाने ही मूर्ती स्थापन केली आईला दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी परशुरामाने शंकराकडे शस्त्र अस्त्र विद्या शिकण्यासाठी गेला तिथे त्याने तलवार धनुष्य बाण भालाफेक परशु चालवण्यास प्रावीण्य मिळाले त्याने स्वबळावर उभं केले आणि पहिले आक्रमक नगरीतील सर, केले त्याचा निष्पात करून इतर राजांना महिषमातून पराभूत पर केले आपल्या परशुने आपल्या परशुने परशुरामाने प्रचंड पराक्रम केले आणि खऱ्या अर्थाने रामाचा तो परशुराम झाला याचवेळी गणपती व परशुरामाचं हे युद्ध झालं परशुरामाची श्री परशुरामाची श्रीरामाची भेट झाल्यावर परशुराम सन्न्याशी तपस्वी झाली परशुरामाने जिंकले सर्व भूमी एका कश्यप कश्यपशुना के अर्पण केली व प्राचीन मार्ग कोकणात उतरला उतरला असावा त्या घाटात दोन तांदळा आहेत एक परशुरामाचा तर दुसरा कोकण देवीचा माहूर येथील डोंगरावर उंच दागिरी येणुका देवीचे मंदिर आहे देवळात जाण्यासाठी बाराशे ते पंधराशे पायऱ्या तोडून जावं लागतं गावभरात तांदळा दगडातील शेंदूर चर्चित मूर्ती आहे त्यावर चांदीचा टाप लावला आहे बहुटकीवर सिंह कोडला आहे देवीचे रूप उग्र स्वरूपाचे दिसते मंदिराच्या बाजूला तुळजाभवनी ही दोन मंदिरे आहेत एका गौरीच्या शिखरावर श्री दत्ताचे स्थान आहे मंदिरात दत्ताची एक मुख्य मूर्ती आहे बाजूला तीर्थ नावाचे कुंड तेथेच परशुरामाने आई वडिलांची अंत्यक्रिया केली असे सांगतात रेणुगा हीच परशुरामाची आई तिचे दुसरे नाव एकविरा आईच्या आठवणीने उसंभू